हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज dodkyachi bhaji बनवणार आहे. हे बघा, आता याला छान असे कट करायचे आहे. हे भाग फेकून द्यायचं आहे आणि इकडला पण हे बघा असे, आणि याच्या असे छान शिरा काढून घ्यायचा आहे. असं शिरा काढून छान चिरून स्वच्छ धुवून, आणि तशी शिराची पण चटणी होत असते, पण मी भाजीत दाखवत आहे, ते पण सुकी भाजी, रशाची पण बनते छान. आणि हे जास्त आवडत नाही, पण बनवण्यावर आहे, छान बनवायची. बरेच जणाला आवडत नाही ही dodkyachi bhaji. हे बघा, असे छान शिरा काढून मी पूर्ण याचे शिरा काढून छान चिरून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. मी छान असे दोडके असं हे काढून शिल्ट काढून चिरून घेतले आहे आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. आता तेल तापायला ठेवलं आहे. मोहरी ॲड करते आधी. आता जिरं ॲड करते अर्धा चमच, आणि बारीक कट केलेला कांदा. कांद्याला छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. कांदा पकलेला आहे. आता जाडसर असं बारीक करून लसूण ॲड करायचा आहे. छान मिक्स करायचा आहे. सुकी भाजी छान लागते याची, रशाची पण लागते. चमच हळद आहे आणि लाल तिखट. तुम्ही टोमॅटो टाकू शकता बारीक चिरून छान, मी नाही टाकलं. आता आपण दोडके सोडू. छान मिक्स करायचं.
गॅस खूप फास्ट नाही ठेवायचा, फोडणी जळून जाते आपले, वाफेमध्येच शिजून जाते. भाजून बा-, बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट ॲड करत आहे. बस दीड चमच ॲड केला आणि चवीनुसार मीठ. आता याला छान असं मिक्स करायचं आहे. किंचित पाणी ॲड करते मी थोडं, बस बस होऊन जाते. आणि याला छान मिक्स करून झाकण ठेवून शिजू द्यायचं. झालं, यामध्ये शिजून जाते भाजी आपली. आता गॅस स्लोच ठेवायचा, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफेमध्ये छान मऊ शिजून जाते. तीन ते चार मिनिट झालेले आहे. आता बघू आपण. हे बघा, भाजी आपली झाली आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. झटपट होणारी भाजी, तसं टिफिनवर पण नेऊ शकता अशी सुकी भाजी आहे. व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली भाजी, ट्राय करा.